मुलं वयात येताना त्यांच्यामध्ये होणारे शारीरिक बदल त्यांना कसे सांगायचे हा पालकांना प्रश्न असतो. किंवा मुलीमध्ये येणारी पहिली मासिक पाळी म्हणजे तिच्यामध्ये काय बदल घडत आहेत हे कसे तिला समजवायचे याचे उत्तर आपल्याला देता येत नाही. म्हणजे काय की आपल्या लहानपणी आपल्याशी असं मोकळेपणाने बोलणारं कोणी नव्हतं आणि तो एक संकोच आपल्यामध्ये आलेला आहे. तर याच्यासाठी मेन्स्ट्रुपेडिया हे एक ऑनलाईन बुक मिळतं. याच्यामध्ये मुलांना समजेल अशा भाषेमध्ये सर्व काही अगदी छान वर्णन केलेलं आहे आणि हे बुक इंग्लिश, हिंदी, मराठी अशा सर्व लँग्वेजमध्ये अवेलेबल आहे. आणि हे असं एकच कॉमिक नाही तर अजून वेगवेगळी कॉमिक आहेत ज्यामध्ये मुलांच्या गुड हॅबिट्स, हेल्दी डाएट, त्यांनी अभ्यास कसा करावा, स्कूलमध्ये कसं वागावं, घरी कसं वागावं, अशी खूप वेगवेगळी कॉमिक आहेत आणि याचा तुम्हाला नक्की उपयोग होईल.